भाजपच्या चिन्ह व स्लोगणला काळे फासले प्रकरण, नशेखोर उपद्रवीवर कारवाई करा, शिवसेना नगरसेवकाची मागणी. डोंबिवलीजवळील कोपर परिसरात भाजपचे चिन्ह व स्लोगनवर एका तरुणाने काळे फासल्याची घटना काल सकाळच्या सुमारास समोर आली होती. यानंतर विष्णुनगर पोलिसांनी सम्राट मगरे या तरुणाला अटक केली. यानंतर या घटनेमुळे डोंबिवलीत एकच खळबळ उडाली होती. याबाबत बोलताना शिवसेना शिंदे गटाचे माजी नगरसेवक रमेश म्हात्रे यांनी या घटनेचा निषेध आज अकरा मार्च रोजी दुपारी चार वाजण्याच्या सुमारास नोंदवलाय. डोंबिवली कोपर परिसरात झोपडपट्ट्यांमध्ये नशेखोरांचा वावर वाढला असून हेच नशेखोर या परिसरात उपद्रव करत असे कृत्य करतायत. निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर असे कृत्य चुकीचे आहे, त्यामुळे अशा नशाखोरांवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी त्यांनी पोलिसांकडे केली आहे.
माननीय मंत्री महोदय रवींद्र चव्हाण आणि आमचे लाडके खासदार श्रीकांत शिंदे यांनी कामाचा धडाका लावलेला आहे. त्या कामांच्या भूमिपूजनामध्ये व्यस्त असताना आमच्या कोपरोडच्या झोपडपट्टीमध्ये एका भाजपच्या बॅनरवरती कोणीतरी काळं फासण्यात आलं. अशा झोपडपट्ट्यांमध्ये सध्या नशेचे प्रकार खूप वाढलेले आहेत आणि नशा केल्यानंतर अनेकजण स्वतः नेते होतात आणि त्यांचे विचार भना भयानक होतात आणि ते मग काही निर्णय घेऊन काही करत असतात. आता निवडणुका जवळ येऊ लागल्यात आणि त्याचा संधीचा फायदा घेऊन कोणी असे नतद्रष्ट लोक जर वैमनस्य पसरवत असतील तर अशा नशेबाज माणसांवर, नशेबाजांवर आळा घालावा अशी माझी पोलीस व्यवस्थापनाला विनंती असेल. कारण भाजपनेच्या माध्यमातून अनेक कोटीची कामं सुरू आहेत. खासदारांनी अठरा कोटी देऊन आमचं मानकोली ब्रिज आम्हाला जवळ केला, जेणेमुळे आम्ही ठाण्याला जवळ आलो. शिवाय रवींद्र चव्हाण यांनी जवळजवळ बारा ते तेरा कोटी माझ्या वा-, प्रभागामध्ये दिलेले आहेत. ही चांगली कामं कोणाला बघवत नसतील आणि म्हणून कुणीतरी जलसी माणसाने हा प्रकार केलेला आहे, याचा मी निषेध करतो.
Bureau report, Maharashtra crime spot news, Dombivli.